नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, बरंच 8-9 महिन्यातून व्हिडिओ आज मी अपलोड करतोय चॅनलवरती, कारण की पाठीमागच्या ऑक्टोबर नोव्हेंबरपासून मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला नाही. त्याचं कारण असं की मला टाईम मिळत नाही व्हिडिओ टाकायला, आणि जे जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण जे शेतकऱ्यांसाठी पाहिजे होते, फ्लावरिंग स्टेज असू द्या किंवा सेटिंग स्टेज असू द्या किंवा शेंगा फुगवण्याची स्टेज असू द्या किंवा हार्वेस्टिंगची स्टेज, हे सगळं व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पहिले अपलोड केलेत. त्याच्यामुळे वारंवार व्हिडिओ टाकणं त्याच्यामुळे ते काही एवढं काही हे नाही, कारण की आपण जे व्हिडिओ टाकतो आपल्याला यूट्यूबकडून काही कमाई व्हावी ह्यासाठी आपण टाकत नाही. जर त्यासाठी आपण जर व्हिडिओ टाकत असतो तर आपण 4-4 दिवसाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडले असते, पण त्याची काही आवश्यकता नाही आपल्याला यूट्यूबची कमाई घेण्यासाठी. कारण की शेतकऱ्यांना कुठेतरी फायदा व्हावा किंवा शेतकरी पाठीमागं बियाणामध्ये म्हणा, प्रत्येक गोष्टीमध्ये शेतकरी फसत होता किंवा बियाणे शेतकरी फसवत होता बियाणामध्ये, पण दुकानदारसुद्धा औषधामध्ये वगैरे फसवते. त्याच्यामुळे आपण ते कोणत्या वेळेस काय करावं, कोणत्या वेळेस काय नाही केलं पाहिजे हे आपण वारंवार शेतकऱ्यांना समजावून सांगत होतो. आणि आत्तासुद्धा बरेच फोन येतात दिवसातून मला, असं कधीच होत नाही की मी फोन उचलला नाही किंवा नाही फोन उचलला तर त्यांना माघारी मी फोन केला नाही, असं माझ्याकडून कधीच होत नाही. प्रत्येकाला ज्यांचे ज्यांचे मला फोन येतात त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम मी प्रामाणिकपणे करतो. आणि आपण हा जो व्हिडिओ आज एवढ्यासाठी बनवला आहे कारण की पाऊस एवढा झाला आहे आमच्या माण तालुक्यामध्ये की पूर्ण आपले प्लॉट पाण्यामध्ये आहेत. कारण की आपला हा पहिला एक नंबरचा प्लॉट होता जो आपण 5-6 वर्षाचा आपण उत्पन्न घेतलं, हा PKM 1चा प्लॉट होता. तर हा प्लॉट आपल्याला मेमध्ये आपल्याला 10 बाय 6 वरती आपला प्लॉट असल्यामुळे आपल्याला हा प्लॉट काढायचा होता, कारण की आपल्याला आतमध्ये फवारणी करता येत नव्हती किंवा हार्वेस्टिंग करताना आपल्याला माल बाहेर काढता येत नव्हता. पण मेमध्ये एवढा मुसळधार पाऊस पडला, कारण की मे महिन्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये पूर्ण पाणी होतं, त्याच्यामुळे कमीत कमी 1-1.5 महिना आपला गेला ह्याच्यातलं पूर्ण पाणी निचरा होण्यासाठी. हे वापशाव येण्यासाठी आपला 1.5 महिना गेला आणि वापशाव हे आपली जमीन जुलै महिन्यामध्ये आली आणि आपली ही 20 जुलैची लागवड आहे. आपण आपलं जे करलाच्या रानातला जो प्लॉट आहे आपला 12 गुंठ्याचा, त्या रानातलं बियाणं आपण आपल्या घरचं बियाणं आपण ह्याच्यामध्ये टोकलं आहे आणि हे आपण 14 बाय 7 वरती आपण ह्याची लागण केली, कारण की आतमध्ये जाऊन आता प्लॉट तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण की पूर्ण आतमध्ये झील आहे, गुडघाभर पाय आतमध्ये जातोय आतमध्ये शिरल्यानंतर, त्यामुळे बांधावरून व्हिडिओ करायला चाललंय. तर ह्या प्लॉटमध्ये आपण आतापर्यंत काहीच केलं नाही, कारण की ह्याला खत नियोजन करण्यासाठी किंवा ह्याला बेसल डोस भरण्यासाठी आपल्याला आतमध्ये कामच करता येत नाही ह्या प्लॉटमध्ये. एवढं ही भयानक अवस्था ह्या प्लॉटमध्ये आतमध्ये. पण तरीसुद्धा झाडाची ग्रीनरी वगैरे चांगली आहे, अजून झाडं पिवळी पण पडतील पिवळी, कारण की अशी झाडं काय काय झाडं पाण्यामध्ये आहेत. आणि हा आपला एक नंबर प्लॉट जो 5 वर्षाचा जुना होता तो काढून आपण आता नवीन आपलं स्वतःच्या घरचं आपण बियाणं आपण ह्याच्यामध्ये लावलंय. आणि आपला हा जो करलातला प्लॉट आहे, हा करलातला ह्या प्लॉटची आपली अशी अवस्था आहे. मुगारे भरपूर आहेत पण पूर्ण प्लॉट पाण्यामध्ये आहे, पूर्ण प्लॉट त्या अशा प्रकारचं पूर्ण पाणी आहे प्लॉटमध्ये.
पूर्ण पाण्यानं पूर्ण बेड पूर्ण पाठीमागेपर्यंत पूर्ण भरलेत, त्याच्यामुळे इथंही आपल्याला काय करता येत नाही. तर बऱ्याच जणांचे मला फोन आले, ते व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की बऱ्याच जणांचे फोन आले, पाणी साठले प्लॉटमध्ये, कोणाच्या पाऊस जास्त आहे आणि ह्यासाठी आपल्याला उपाययोजना काय करावं लागेल. तर मित्रांनो, ह्याला उपाययोजना काहीच करायची गरज नाही, कारण की आपण जर ह्याला एखादं लिक्विड म्हणा किंवा कोणतंही आपण ह्याला खत देण्याचा प्रयत्न केला तर ते खत आपलं लिचाट होणार आहे, कारण की वरती अजून पावसाचं वातावरण आहे आणि आपण कुठे जरी खत दिलं, कारण की आपलं जो सोटमोळ असते आपल्या शेवग्याच्या खाली, त्या सोटमोळापर्यंत खाली पाणी लागलेलं आहे. आपलं झाड बेडवरती दिसतंय आपल्याला, पण त्या बेडच्या खालती पूर्ण पाणी आहे, कारण हा प्लॉट पूर्ण पाण्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ह्याला एकच पर्याय, ह्याला फक्त पाणी बाहेर काढून देणे हा पहिला पर्याय. आणि पाणी एवढ्या प्रमाणात आहे, पूर्ण चारी बाजून पाणी आहे. इकडे ह्या साईडला मका आहे, ह्या मकामध्ये जर पाणी बघितले तुम्ही तरी पूर्ण ह्या मकामध्ये पाणी आहे पूर्ण असं. त्यामुळे पाणी कुठं काढून द्यावं हा एक विषय आहे. तरी आपण आपल्या मोटरनं आपण इथून 1700 फूट आपला एक चेंबर आहे खालच्या साईडला आमच्या चुलत बंधूचा, तिथून आपण पाणी खाली काढण्याचा प्रयत्न केला इथं. हे अशा प्रकारे पूर्ण हे आहे, पूर्ण पाणी बेडमध्ये साठले पूर्ण. आणि तुम्ही जर मुगारे बघितले, आपण हे एवढं काळजीपूर्वक ह्या प्लॉटमध्ये आपण काम केलंय. हे मुगारे हे अशा प्रकारचे मुगारे आहेत. फक्त काम एकच राहिले, फक्त हा शेंडा फक्त आपल्याला स्टॉप करायचा राहिलाय. हा स्टँड आपण ज्यावेळेस स्टॉप करेन त्यावेळेस ही पूर्ण मुगारे उमलणार आहेत. पण आता ह्या पाण्याची अवस्था अशी आहे, त्याच्यामुळे आपण पावसाचं वातावरण पुढं होतं, त्याच्यामुळे आपण हा शेंडा स्टॉप केला नाही. कारण की शेंडा स्टॉप केला असता तर हे मुगारी उमलली असती आणि मुगारी उमलल्यानंतर ती फुलगळ पूर्ण झाली असती. ते पूर्ण असे झालं, पूर्ण पाण्यामध्ये झाड आहेत पूर्ण ही. त्यातही मुगारी बघा, हे तर मुगारी एवढं जबरदस्त मुगारी आहेत. काल घटस्थापना झाली आणि काल आपण गेल्या वर्षी दसऱ्या दिवशी आपण जास्त नाही पण आपण भाजी करायला आपण आपल्या प्लॉटमधून वरच्या आपण शेंगा घेऊन गेलो होतो आणि दसऱ्यानंतर 8 दिवसानंतर आपलं हार्वेस्टिंग वरच्या प्लॉटमध्ये चालू झालं होतं. पण ह्या वर्षी पूर्ण निसर्गानं हे केलंय, त्याच्यामुळं काही सुद्धा करू शकत नाही आपण निसर्गाच्या पुढं. त्या ठिकाणी अशा प्रकारचे आता मोटर चालू करून आपण ही विहीर उपसण्याचं आपलं काम चाललंय, जेणेकरून जास्त होणार नाही पाणी कमी. कारण की हे पाणी मला नाही वाटत पाणी दिवसभर जरी मोटर चालू ठेवली तर 1-2 फूट पाणी खाली जायला असं मला वाटत नाही, कारण की चारी बाजूनं प्लॉटचं पाणी आहे. कारण आपण जेवढं उपसणार आहे पाणी तेवढं पाणी आतमध्ये येत राहणार आहे प्लॉटमध्ये. जेवढं होतंय तेवढं प्रयत्न आपल्याला करायचे आता.
त्याच्यामुळे मला बरेच फोन आले तर काय करावं, पाण्यामध्ये प्लॉट आहे किंवा पाऊस भरपूर झाला आहे, काय पाऊस जर भरपूर झाला असेल तर त्याच्यामध्ये अशा अवस्थेमध्ये कोणतंच औषध काम करणार नाही किंवा कोणतंच खत याच्यामध्ये काम करणार नाही. बऱ्याच जणांचे फोन आले, सल्फर सोडतोय आम्ही. सल्फर सोडा तुम्ही, सल्फर सोडण्याबद्दल काय वाद नाही, पण सल्फर हे आपलं लिचॉट होऊन जाणार आहे नंतर. सल्फर सोडून तरी अशा अवस्थेमध्ये औषधं सोडून उपयोगच नाही काय. त्याच्यामुळे ह्याला एकच पर्याय आहे, फक्त हे पाणी प्लॉटमधलं बाहेर कसं काढता येईल ह्याचा पहिला प्रयत्न करा. ज्यावेळेस पूर्ण पाणी प्लॉटमधलं पूर्ण पाण्याचा निचरा होऊन जाईल त्यानंतर आपण खत नियोजन चालू करू. सल्फर सोडा किंवा अजून काय खतं मी त्या त्या वेळेस तुम्हाला मी सांगत जाईल. मला फोन येतातच काय करायचं काय नाही करायचं, त्यावेळेस मी प्रत्येक शेतकऱ्याला मार्गदर्शन करतोच. पण अशा अवस्थेमध्ये काय खतं वगैरे टाकायचं काय डोक्याला बसू नका, कारण ते आपले पैसे सगळे वाया जाणार सगळे. त्यामुळे पहिलं काम आहे हे पाणी प्लॉटमधलं काढून देणं, कारण एवढे जबरदस्त असं आपण हे पूर्ण नियोजन केलं ह्या प्लॉटचं, ते पूर्ण असं मागंपर्यंत असं पूर्ण मुगारे आपल्या प्लॉटमध्ये आहेत. कारण की आपण हा जो प्लॉट आपण जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण छाटण्याची केली होती. हा आपला आडवं स्ट्रक्चरचा हा प्लॉट आहे. फक्त एकच एवढाच प्लॉट आपला करलाच्या शेतातला आपला फक्त आडवं स्ट्रक्चर आहे, बाकीचा आडवं स्ट्रक्चर आपण कुठेही बनवलेलं नाही. आपला तो वरचा 1 नंबर प्लॉट होता, हा 2 नंबर प्लॉट आणि 3 नंबर प्लॉट. 3 नंबर प्लॉटचा माल गेल्या महिन्यापर्यंत चालू होता. 10 रुपयानं 15 रुपयानं 20 रुपयेपर्यंत माल आपला गेला. शेवट शेवटला 70 रुपयानं आपला 60 रुपयानं माल गेला. पण 60-70 रुपयेमध्ये आपल्याला कमी माल गावला, 10-20 रुपयेमध्ये आपला माल जास्त गेला. पण ते काय दर होता, साऊथचा माल आपल्या महाराष्ट्रामध्ये घुसला होता, त्यामुळे दर कमी झाला. त्यामुळे काय ते त्याचा जास्त काही विचार करण्याची काही गरज नाही. पण तो